नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. 9 एप्रिल मंगळवार रोजी गुढीपाडवा हा सण आला आहे. हा सण आपण सर्वजण मोठ्या उत्सवाने साजरा करतो. 3.5 मुहूर्तापैकी हा एक शुभ मुहूर्त समजला जातो. या दिवशी सोने खरेदी करणं, नवीन घर खरेदी करणं, नवीन वाहनं खरेदी करणं या वस्तूंची खरेदी केली जाते. त्याचप्रमाणे गुढीपाडव्याला आपल्याला कोणी कितीही आग्रह केला तरीसुद्धा आपल्याला चुकूनही कोणालाही ही एक वस्तू द्यायची नाहीये. बघा, यामुळे तुमच्या घराची बर्बादी होऊ शकते. तर याच विषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. गुढीपाडव्याच्या दिवसापासून मराठी महिन्याच्या नवीन वर्षाला सुरुवात होते. गुढी म्हणजे फक्त ब्रह्मध्वजच नाही तर तो विजयध्वज देखील आहे. जेव्हा श्रीराम लंकेवर विजय मिळवून अयोध्येला परतले तेव्हा प्रजेने त्यांचे स्वागत ध्वज उभारून मोठ्या आनंदाने केले. चैत्र शुक्ल प्रतिपदेच्याच दिवशी प्रभू रामांचा 14 वर्षांचा वनवास संपला होता आणि म्हणूनच हा आनंदोत्सव म्हणून हा दिवस साजरा केला जातो. याचप्रमाणे ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस होता. ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली ती पाडव्याच्या दिवशीच आणि पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा साजरा केला जातो. तर या दिवशी आपल्याला कोणत्या वस्तू चुकूनही ह्या इतरांना द्यायच्या नाही त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोतच. जर का तुम्ही या वस्तू या दुसऱ्यांना दिल्या तर तुमच्या घरातनं लक्ष्मी ही निघून जाईल. तुमच्या घरातली लक्ष्मी ही त्यांच्या घरामध्ये जाईल. तुमच्या घरात दरिद्रता येऊ शकते. तुमच्या घरात लक्ष्मी नाराज होऊन घराच्या बाहेर निघून जाऊ शकते. नवीन वर्षात तुम्हाला सुख समाधानाने जगता यावे यासाठी काही गोष्टींची आपल्याला आवर्जून काळजी घ्यायची आहे. गुढीपाडव्यानंतर सुरू होणाऱ्या नवीन वर्षात घरातील काही गोष्टी अजिबात कोणालाही द्यायच्या नसतात. या वस्तूंसोबत आपलं भाग्य जोडलेलं असतं, तेव्हा या गोष्टी इतरांना देऊन तुम्ही तुमचं भाग्य त्यांना देत असता. असे केल्याने तुमच्या घरात ताणतणाव वाढेल, घरात क्लेश निर्माण होईल. तेव्हा या गोष्टी कोणत्या ते आपण जाणून घेऊया. नव्या वर्षाला घरी मिठाई आणावी, त्याचा प्रसाद आपण सर्वात अगोदर देवापुढे ठेवावा. नंतर घरातील सगळ्या सदस्यांना आपण हा प्रसाद वाटावा. असं केल्याने वर्षभर तुमच्या कुटुंबात सुख समृद्धी राहील. गुढीपाडव्याच्या दिवशी चुकूनही काळ्या रंगाचे कपडे घालू नये.
काळ्या रंगाऐवजी लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे आपण आवर्जून घालायचे आहे. या दिवशी घरात लख्ख प्रकाश असावा. तसेच पाकिटात नव्या कोऱ्या करकरीत नोटा नक्की ठेवा. तुमच्याकडे जर का नव्या कोऱ्या नोटा असतील तर त्या तुम्ही या दिवशी आवर्जून तुमच्या पाकिटात ठेवायच्या आहे. त्याचप्रमाणे तुमच्या घरात तुम्ही चुकूनही अंधार करायचा नाही. जर का घरात अंधार असेल तर तुम्ही लाईट लावू शकतात, घरात प्रकाश हा करू शकतात. त्याचप्रमाणे आपल्याला कुठली वस्तू ही कोणालाही द्यायची नाही, तर यातली पहिली वस्तू म्हणजे दही. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी कोणालाही दही देऊ नये. ती व्यक्ती कितीही जवळची असली तरी देखील त्याला आपण दही द्यायचं नाहीये. यानंतर दुसरी वस्तू म्हणजे मीठ. मीठ ही अशी वस्तू आहे जी उसनी कधीही कोणाला देऊ नये. बघा, मिठामध्ये लक्ष्मीचा वास असतो आणि जर का आपण नववर्षाच्या पहिल्या दिवशी मीठ चुकूनही कोणाला दिले तर आपल्या घरातनं ही लक्ष्मी दुसऱ्या घरात जात असते. यामुळे कितीही जवळची वस्तू असली तरी देखील उसनंसुद्धा मीठ आपल्याला पाडव्याच्या दिवशी कोणालाही द्यायचं नाहीये. यानंतर तांदूळ. वेगळे वेगळे उपाय तोडगे करताना आपण तांदूळ वापरत असतो. खूप प्रयत्न करूनही घरात पैसा टिकत नसेल तर तांदूळही कोणाला देऊ नये. तुमच्या घरामध्ये जर का पैसा टिकत नसेल, पैशाचा अडचणी येत असतील, पैशाच्या काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही चुकूनही तुमच्या घरातील तांदूळ या दिवशी कोणालाही चुकून देऊ नका. यानंतर बघा, 1 रुपयाचा सिक्का. तुम्ही केलेल्या कमाईतील 1 रुपयाचा सिक्का तुम्ही कोणालाही या दिवशी द्यायचा नाहीये. तुमच्या स्वतःच्या कमाईतला एकही रुपयाचा सिक्का तुम्हाला या दिवशी कोणालाही द्यायचा नाहीये. त्यानंतर घरात जर का तुटक्या फुटक्या वस्तू असतील तर त्या बाहेर तुम्हाला काढायच्या आहे. त्यामुळे तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते. नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात वास करते. तुमच्या घरातील तिजोरी, कपाट, ड्रॉवर उघडे ठेवू नका. बघा, या दिवशी तुमच्या घरातील तिजोरी, ड्रॉवर आणि कपाट तुम्हाला उघडे ठेवायचे नाहीये. वर्षाच्या पहिल्या दिवशी घरातील जी लक्ष्मी आहे ती तुम्हाला कपाटात ठेवायची आहे आणि कपाट सतत तुम्हाला उघडे ठेवायचे नाहीये. तर या गोष्टींची खबरदारी आपल्याला ही पाडव्याच्या दिवशी घ्यायची आहे. बघा, या गोष्टींची खबरदारी जर का तुम्ही या दिवशी घेतली तर आपल्या घरातील लक्ष्मी ही आपल्या घरात टिकून राहणार आहे. आपल्या घरातली लक्ष्मी ही दुसऱ्यांच्या घरात जाणार नाही आणि यामुळे आपल्या घरात ताण, तणाव, निगेटिव्ह ऊर्जा, क्लेश या गोष्टी निर्माण होणार नाही. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, इतरांना देखील शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.